Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आहे तो ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा हा 19 तारखेला येईल. त्या 19 तारखेला प्रस्थान आहे आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं आणि तोपर्यंत आपल्याला हा प्रोजेक्ट कंप्लीट करायचा आहे. त्याच्यामुळे याच प्रोजेक्टचं काम स्टार्ट ठेवलेलं आहे. आपला हा जो पार्ट आहे तो 9वा भाग आहे आणि या भागात आपल्याला पालखीचं काम पाहायचं आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. स्टार्ट करूयात आपण ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा पार्ट 9 भाग 9. या भागात आपल्याला यासाठी पालखीचं जे काम आहे त्याच्यासाठी उलनचे हे सेट घेतलेले आहेत आणि थर्माकॉल घेतलेला आहे आणि हे जे आहे पादुकासाठी घेतलेलं आहे आणि याच्या पादुका कट करून ठेवलेल्या आहेत. या ज्या पादुका आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत, शेपमध्ये कट करून घेतलेला आहे आणि याचाही वापर आपल्याला करायचा आहे. तार घेतलेली आहे आणि हे तारा घेतलेल्या आहेत. स्टार्ट करूयात आपण या कामाला. पहा, या पॉईंटला उलनचा हा सेट यूज करायचा आहे आपल्याला आणि या पॉईंटला चेन टाकायच्या आहेत. 2 3 4 5 5 चेन ठेवलेले आहेत. पहिला जो लुक आहे त्यामध्ये सुई टाकून सर्कल करून घ्यायचा आहे आणि या सर्कलमध्ये डबल क्रोशा यूज करायचा आहे. जेवढे बसतील तेवढे डबल क्रोशे या पॉईंटला टाकायचे आहेत या सर्कलमध्ये. आणि हा जो थर्माकॉल आहे जसं आपण तुळशी वृंदावनवर काम केलं तसंच सेम काम या पॉईंटला करायचं आहे. टाकून घेऊयात आपण जेवढे बसतील तेवढे डबल क्रोशे या पॉईंटला. हा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. डबल क्रोशे टाकून घेतलेले आहेत आणि या पॉईंटला बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. बॅकलुकमध्ये या पॉईंटला 1 double crochet, 2 double crochet, 1 chain आणि त्याच लुकमध्ये 2 डबल क्रोशे. या ठिकाणी आपला पहिला जो कोन आहे तो निघालेला आहे. पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये तेच रिपीट करायचं आहे. 2 double crochet 1 chain 2 double crochet. तिसऱ्या लुकमध्ये जे 4 कोन आपल्याला काढायचे आहेत या पॉईंटला 2 कोन आपले निघालेले आहेत. पुढे पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा आणि पुढे पुन्हा तिसरा जो कोन आहे तो काढायचा आहे या पॉईंटला. 2 double crochet 1 chain 2 double crochet. पुढे पुन्हा 1 डबल क्रोशा या पॉईंटला पुढच्या लुकमध्ये दुसरा डबल क्रोशा घेतलेला आहे आणि या पॉईंटला कोन काढायचा आहे. 1 double crochet 2 double crochet 1 chain 2 double crochet. पुढे पहिला जो कोन काढलेला आहे त्या कोनापर्यंत जायचं आहे. बॅकलुकमध्ये 1 डबल क्रोशा पहिल्या कोनापर्यंत हे काम करायचं आहे आपल्याला. आपले चौकोन शेप तयार झालेला आहे. जोपर्यंत 1 चेनचा गॅप येत नाही, जोपर्यंत 1 चेनचा गॅप येत नाही तोपर्यंत डबल क्रोशे यूज केलेले आहेत, सिंगल डबल क्रोशे टाकलेले आहेत आणि 1 चेनचा गॅप आलेला आहे. 1 चेनच्या गॅपमध्ये 2 double crochet 1 chain 2 double crochet हे रिपीट करत राहायचं आहे. आणि या राऊंडपासून पुढे आपल्याला दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे. बॅक फ्रंट दोन्ही लुकमध्ये सुई टाकून या पॉईंटला दोन्ही लुक सुईवर घेऊन 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा पुढच्या लुकमध्ये 2 डबल क्रोशा. जोपर्यंत 1 चेनचा गॅप येत नाही तोपर्यंत हे रिपीट करायचं आहे. 3 डबल क्रोशे झालेले आहेत. या पॉईंटला 4 डबल क्रोशे आणि 1 चेनचा गॅप आलेला आहे. 1 चेनच्या गॅपमध्ये 2 double crochet 1 chain 2 double crochet हे रिपीट करायचं आहे. आणि हे असंच काम आपल्याला करत राहायचं आहे. जोपर्यंत हा योग्य शेप येत नाही तोपर्यंत आपल्याला हे रिपीट करायचे आहेत राऊंड. हो, असंच काम करत आपल्याला या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटपर्यंत आपल्याला हे राऊंड रिपीट करायचे आहेत. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे उलनचा कलर चेंज करायचा आहे आपल्याला या पॉईंटवर.
पहा, या पॉईंटला दोन्ही लूपमध्ये सुई टाकायची आहे, बॅक फ्रंट, आणि सिंगल क्रोशा यूज करायचा आहे, मुका खांब वापरायचा आहे. दोन्ही लूप सॉरी बॅक लूपमध्ये काम करायचं आहे आपल्याला. डबल क्रोशाचं काम संपलेलं आहे आणि बॅक लूपमध्ये पूर्ण गोल राऊंडमध्ये काम करत जायचं आहे. बॅक लूपमध्ये 1 सिंगल क्रोशा या पॉईंटपासून पुढे काम करताना या पॉईंटपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करायचं आहे. बॅकलूपमध्ये सिंगल क्रोशा. हे जे राऊंड स्टार्ट केलेलं आहे पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला हे काम रिपीट करायचं आहे. प्रत्येक लूपमध्ये काम करायचं आहे. बॅकलूपमध्ये सिंगल क्रोशा कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा, या पॉईंटला ही जी तार आहे तार टाकून घेतलेली आहे. पुढे या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि बॅकलूपमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. या पॉईंटपासून पुढे काम करताना बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा आणि टाके कमी करत जायचं आहे आपल्याला. इथून पुढे काम करताना ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करत पुढे जायचं आहे. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला पुढे जायचं आहे. हळूहळू टाके कमी करायचे आहेत, जास्त टाके कमी करायचे नाही आहेत. हे जे काम स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. या पॉईंटपर्यंतच आपल्याला हे काम ठेवायचं आहे. टाके कमी करतच पुढे जायचं आहे. जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत, हळूहळू चेपाट टाके कमी करायचे आहेत. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. आत्तापर्यंत राऊंडमध्ये आपण फक्त 2 टाके कमी केलेले आहेत. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे. हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंतच हे काम करायचं आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि व्यवस्थित पॉईंटपर्यंत आपलं काम झालेलं आहे. इथून पुढे काम करताना आपल्याला उलनचा सेड बदलायचा आहे आणि बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे आणि जे टाके कमी करतच हे काम केलेलं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहे, जास्तीचे कमी केलेले नाही आहेत टाके. ते पाचच टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे. पुढे दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन, दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. सिंगल क्रोशा मुकाखांब वापरायचा आहे दोन्ही लुक सुईवर घेऊन. इथून पुढचे जे राऊंड आहेत ते पूर्ण दोन्ही लुक सुईवर घेऊन back front single crochet use करायचा आहे. आणि हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो या पॉईंटपर्यंत आपल्याला हे काम करायचं आहे. आत्ता या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत येऊयात राऊंड टाकत आणि पुढे पुन्हा टाके कमी करत या पॉईंटपर्यंत यायचं आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत येऊयात करत.
पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि फर्स्ट राऊंड आपला कंप्लीट आहे. सेकंड राऊंड स्टार्ट होत आहे आणि हे याच्यावर असंच काम करत जायचं आहे. दोन्ही लुकमध्ये काम केलेलं आहे आपण. हा जो राऊंड आहे सेकंड राऊंड जो आहे तो दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे आणि थर्ड राऊंडपासून आपल्याला बॅक लुकमध्ये काम करायचं आहे. तर हा राऊंड जो स्टार्ट आहे दोन्ही लुकचा, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन वन सिंगल क्रोशा प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे. आणि हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर पुढच्या राऊंडचं बॅक लुकमध्ये काम करायचं आहे. पुढच्या राऊंडचं काम आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात या पॉईंटपर्यंत आणि तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे आपल्याला बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. हळूहळू टाके कमी करत जायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरायचा आहे आणि राऊंडमध्ये टाके कमी करत जायचं आहे. जोपर्यंत वन सिंगल क्रोशा राहत नाही तोपर्यंत आपल्याला हे टाके कमी करायचे आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. पूर्ण काम बॅकलुकमध्ये केलेलं आहे. गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला पुढचा टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे रिपीट करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटचं आपलं काम कंप्लीट आहे आणि पुढे ही जी तार आहे तारेवर काम करायचं आहे. तार लॉक करायची आहे उलननी आणि तारेवर काम करत जायचं आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटपासून पुढे एकदा या साईडने आणि एकदा या साईडने असं या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करायचं आहे आपल्याला.
कंप्लीट करून घेऊयात आपण तारेवरचं काम. पहा, या पॉईंटला या ज्या पादुका आहेत त्या चिटकवून घ्यायच्या आहेत फेविकॉलनी या पॉईंटला आणि नंतर इथून पुढचं जे काम आहे ते पाहायचं आहे आपल्याला. पहा फ्रेंड, या पॉईंटला ही जी तार आहे ते या मापाने ही तार घेतलेली आहे. पहा, ही जी तार आहे ती अशी टाकलेली आहे राऊंड शेपमध्ये. दुसरी ही या साईडने टाकून घ्यायची आहे. याच मापाने दुसरी ही तार घेतलेली आहे. हा जो राऊंड शेप आहे याच्यावर काम करायचं आहे आपल्याला. इथून असं काम करत जायचं आहे. पहा, या पॉईंटपासून स्टार्ट करूयात. या पॉईंटला लॉक मारायचा आहे तारेला. या पॉईंटपासून पुढे सिंगल क्रोशा मुका खांब वापरायचा आहे. या पॉईंटला लॉक मारलेला आहे. या पॉईंटपर्यंत येऊयात हे काम करत. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला ही तार अडकवून टाकायची आहे उलनमध्ये. या पॉईंटला पुढे सेकंड राऊंड या पॉईंटला बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा. तार अडकवत जायचं आहे प्रत्येक राऊंडमध्ये. सॉरी, या पॉईंटला दोन्ही लुकमध्ये काम करूयात आपण. दोन्ही लुक वर घेऊयात, बॅक फ्रंट आणि सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. दोन्ही लुकमध्ये काम केलेलं आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक वर घेऊन सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. हे जे काम स्टार्ट केलं आहे ते फक्त या राऊंड या पॉईंटपर्यंत आणि इथून पुढे पुन्हा या पॉईंटपर्यंत असं तार अडकवत आपल्याला हा राऊंड शेप कंप्लीट करायचा आहे.
आणि प्रत्येक राऊंडला टाके वाढवायचे नाही आहेत किंवा कमीही करायचे नाही आहेत. प्रत्येक लुकमध्ये काम करत हा राऊंड शेप आपल्याला कंप्लीट करायचा आहे. या पॉईंटला आपला सेकंड राऊंड स्टार्ट आहे. सेकंड राऊंड या पॉईंटला कंप्लीट होत आलेला आहे. पहा, या पॉईंटला सेकंड राऊंड कंप्लीट झालेला आहे. इथून तार गुंतवलेली आहे, तारीमध्ये उलन गुंतवलेली आहे आणि या पॉईंटला पलटवायचं आहे. पुन्हा पुढचा राऊंड घ्यायचा आहे. असेच राऊंड टाकत या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला जॉईन करून कंप्लीट करून घेतलेलं आहे पालखीचं हे जे आहे ते. आणि इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत बाय, thank you.